कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे दिमाखदार उद्घाटन करण्यात आले. एका बाजूला देशात अत्याधुनिक विमानतळांची भर पडत असताना दुसरीकडे पर्यटन जिल्हा सिंधुदुर्गातील चिपी विमानतळावरून मुंबईसाठीची थेट विमानसेवा गेल्या वर्षभरापासून बंद आहे. त्यामुळे सिंधुदुर्गातील पर्यटन व्यवसायाला मोठा फटका बसलेला आहे. तसेच मुंबईतील कोकणवासीय व प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. स्थानिक नागरिक, व्यावसायिक आणि प्रवाशांची मागणी आहे की केंद्र सरकारने तातडीने याकडे लक्ष देऊन चिपी मुंबई विमानसेवा लवकरात लवकर पूर्ववत सुरू करावी. यामुळे सिंधुदुर्गचे पर्यटन पुन्हा बहरेल आणि कोकणातील जनतेला दिलासा मिळेल.
चिपी विमानतळासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे V G F, valuable gap funding, हे आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या आदेशामुळे चिपा चिपी विमानतळासाठी उपलब्ध होत आहे. त्याच्यामुळे चिपी विमानतळासमोर येणारे सगळे अडथळे कायमस्वरूपी दूर होतील. प्रामुख्याने नाईट लँडिंगची जी परवानगी जी वर्षानुवर्ष रखडली होती आणि त्याच्यामुळे मोठे ज्या विमान कंपनी आहेत, इंडिगोसारखे, विस्तारासारखे, एअर इंडिया, ते जे आपल्या चिपी विमानतळाकडे उतरायचे नाहीत त्यांच्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. पंधरा ते वीस दिवसामध्ये व्ही जी एफची पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि माझ्या अंदाजाप्रमाणे डिसेंबरपासून ही सेवा नियमित पद्धतीने म्हणजे डे अँड नाईट सर्व्हिस ही सुरू होईल. त्याचबरोबर डी पी डी सीच्या माध्यमातून आम्ही सुशोभीकरण असो, रस्ता रुंदीकरण असो आणि त्याचबरोबर अडीच कोटी तिकडच्या एम ई सी बीच्या लाईनसाठी म्हणजे विजेच्या कामासाठी आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे चिपी विमानतळासमोर येणारे सगळ्याच अडथळे सगळेच अडथळे आमच्या देवाभाऊच्या सरकारने दूर केलेले आहेत.
नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी नवी मुंबई विमानतळ आहे हे महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल म्हणून सांगितलं. परंतु हे करत असताना मुख्यमंत्री एवढं विसरले की जी विमानतळ सुरू झाली होती ती आता बंद पडण्याच्या परिस्थितीत निर्माण झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चिपी विमानतळ हे आता मुंबई विमानसेवा, चिपी मुंबई विमानसेवा गेले वर्ष दीड वर्ष बंद आहे. सातत्याने तिथले लोक आवाज उठवत आहेत आणि आवाज उठवल्यावर narayan rane जे केंद्रीय मंत्री माजी होते ते सातत्याने सांगतात की महिन्याभरात दोन महिन्यात सुरू होईल, परंतु गेलं वर्षभर दीड वर्ष विमानतळ सुरू होऊ शकले नाही, वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की इतर विमानतळ सुरू होत असताना जी विमानतळ सुरू आहेत त्या विमानतळावर वाहतूक सुरू झाली पाहिजे, ती विमानतळ बंद पडता कामा नये, ही जबाबदारी सुद्धा आपली आहे. कारण narayan rane सातत्याने हे जे आंदोलन लोक करतायत त्यांच्या घरी जाण्याचा इशारा राणे देत आहेत आणि त्यामुळे आंदोलन दडपण्याचा सुद्धा प्रयत्न ते करतायत. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी ही विमानसेवा लवकरात लवकर सुरू करावी.
चिपी विमानतळ हे आपले सिंधुदुर्गातलं ते अग्रस्थान पिंपरी विमानतळ आहे. आज पर्यटक स्थळ एक kokan आपले सिंधुदुर्ग असल्यामुळे चिपी विमानतळ आज हैदराबाद, पुणा, बँगलोर ही विमानसेवा अजून चालू आहे. सध्या मुंबईची विमानसेवा ही बंद पडलेली आहे. ती विमानसेवा लवकरात लवकर चालू करावी हे आमचं ध्येय आहे. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे आज सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटक स्थळ असल्यामुळे येथे लोकांचं, बाहेरच्या लोकांचं येणं जाणे, परत गोवा त्यांना जवळ आहे आणि त्यामुळे इथे लोकांचं विमानतळावरती जे आपल्या पर्यटक येतात ते गोवा जवळ असल्यामुळे ते गोव्याच्या बा विमानतळावर जाऊ शकतात. त्यामुळे सिंधुदुर्ग हा आपलं महत्त्वाचं ठिकाण असल्यामुळे इथे आमचे जे चिपी विमानतळ आहे ते लवकर विमानसेवा जी मुंबई सेवा ही खंडित करण्यात आली ती चालू करावी, यासाठी राणे साहेबांनी किंवा आमच्या आमदारांनी लक्ष घालावं आणि लवकरात लवकर ही खंडित झालेली सेवा मुंबई सिंधुदुर्ग ही लवकरात लवकर चालू करावी.